धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात अलीकडे चोऱ्यांचे प्रमाण वाढीस लागले आहे. चार दिवसांपूर्वी एकाच रात्री सात ते आठ ठिकाणी चोऱ्या झाल्यात. यापैकी काही ठिकाणी चोरट्यांनी मुद्देमाल लंपास केला. त्यापूर्वीही चोरीच्या घटना घडल्या असून अद्याप बऱ्याच अद्याप बऱ्याच घटनांची उकल होणे बाकी आहे. नागरिकांच्या मनात पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आज बारा फेब्रुवारीला दोंडाईचा पोलीस ठाण्याला भेट दिली. प्रभारी अधिकाऱ्यांची भेट घेऊन चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालण्याच्या सक्त सूचना केल्यात. दोंडाईचा हे सामाजिक व राजकीय दृष्ट्या संवेदनशील बनल्याने या पूर्वीच्या घटनांची पार्श्वभूमी लक्षात घेता आगामी शिवजयंतीनिमित्त बंदोबस्ताचाही आढावा घेतला. शहरातील संवेदनशील परिसर याबाबतची माहिती जाणून घेतली. या बैठकीत अधीक्षक धिवरे यांनी या संबंधित चांगलीच झाडाझडती घेतल्याने चर्चा पोलीस वर्तुळात आहे. खाकीबद्दल आमजनतेच्या मनात विश्वास निर्माण होईल असे काम करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्याचं समजतंय. Prashna Chinha News network, Dondaicha.